आईला मुख्य कुठे गेलाय का? सकाळपासून दिसला नाही. आता त्याला फोनच लावतो मी.
सोशल मीडिया किंवा माहिती नसलेल्या ग्रुप्सकडून इन्व्हेस्टमेंट आपण डायल केलेला नंबर.
आयला तो आता तो मुख्य फोन उचले नाही. आता छग्याला फोन लावतो, मग विचारितो. हॅलो, अरे मुख्य कुठे गेलाय रे? हा का, जातो मग आता. मुख्या, सकाळपासून कुठे गेलता? तुला फोन लावित होतो.
का र, काय झालं?
अरे मी आलता काय, कुठे फोन उचला या?
अरे काय सांगू सरपंच तुला, मला लई टेन्शन आलं. 2-3 दिवसावर पेपर आले तर काय सांगू तुला आता. काय आपले सरपंच तेवढे कॉपीची मदत करशील का?
उठ भंटू. आय घाल्या, आय घाल्या, 12 महिने कुठे गेलता अभ्यास कराय?
होय, काय झालं, काय झालं? उयू,
हा?
तुझ्या.